दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयानं येत्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश काही दिवसापूर्वी दिले आहेत. या निवडणुका घेण्याचा अधिकार आयोगाचा आहे. राज्य सरकार केवळ यंत्रणा पुरवतं. पावसाळा झाल्यानंतर आता येत्या सप्टेंबर- ऑक्टोबरमध्ये या निवडणुका होऊ शकतात, असं मत राज्याचे महसूल मंत्री तथा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यावेळी म्हणाले की महापालिकेच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढल्या जातील. उद्या निवडणुका जाहीर झाल्या तरी भाजप तयार आहे. सहकार क्षेत्रामध्ये राजकारण नसतं, त्यामुळे सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्या आमदारांना जसा हवा तसा निर्णय घेण्याची मुभा दिली होती. भाजपा शहराध्यक्ष पदाचा निर्णय एकमतानं झालाय. हा संघटनेचा निर्णय होता. आमच्यासाठी संघटना महत्वाची आहे. आमदार आणि संघटना ही दोन चाकं आहेत. दोन्ही चाकं व्यवस्थित आहेत, असं देखील यावेळी नामदार चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.